च्या वादात अल्पभूधारक शेतकरी महिलेला मारहाण. धामणगाव रेल्वे तळेगाव दशासर पोल पोलीस स्टेशन हद्दीतील देवगाव येथे सौ माधुरी गणेशकर या महिलेचे वरी वडील अपंग आंधळे असून माधुरी शेती वाहते, तरी हिच्या शेतात जाऊन बाजूचा शेतकरी रवी ससनकर, राजू ससनकर, प्रेम ससनकर यांनी सौ माधुरी गणेशकर या महिलेला जबर मारहाण करीत शेतीतील टिनाचे शेड, झोपडी तोडताड करत शेत हडपण्याचा प्रयत्न करीत असून हिला जीवे मारण्याची धमकी दिली. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
पण नेमके पाहून माझ्यावर वार करतात ते. आता त्या दिवशी तेवीस तारखेला पेरणीचं बियाणे घेऊन गेलेली होती शेतामध्ये, ट्रॅक्टर यायचा होता. तिघं भावांनी पहिलेच माझं शेत कापण्यास सुरुवात केलेली होती. नंतर ते कटारनी माझ्यावर वार केले दोन्ही हातावर, ते एवढं ब्लडनी रक्त केलेलं, पण दोन घंटे मला पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलेलं. पण माझ्यावर कधीही त्यांनी असं म्हटलं नाही गेल्याबरोबर की म मेडिकल करायचं. आ साडेआठ वाजतापासून मी जेव्हापासून तिथे ते पोलीस स्टेशनमध्ये गेली तर साडेनऊला माझं त्यांनी मेडिकल केलं. रा दुपारी दोन वाजेपर्यंत मला घरी यायला वेळ झाला. मी तेव्हा त्यांना म्हटलं का इतका वेळ माझ्याकडे कसं काय बसून ठेवत आहे, तर त्यांनी म्हणाले करून तर आलो. आणि एवढं ब्लड जाऊनही ते मला म्हणाले की पराठीचा घाव असेल म्हणून. आणि माझ्या मावस भावानी मला गाडीवर आणलं, पोलीस स्टेशनची गाडी यायला वेळ झाला तिथे दव शेतामध्ये, तर लगेच ब्लड वगैरे चाललं होतं, ते माझी चेष्टा करत होते.
धामणगाव रेल्वे पोलीस स्टेशन ना?
तळेगाव police station.
Talegaon police station.
हां, चार रिपोर्ट झाले. नंतर यांनी मला तेवीस तारखेला मारहाणीची धमकी पण दिली शेतामध्ये, तू येऊन बघ तुझं तिथेच मर्डर करते म्हणून. तर आता मी तेव्हापासून बाया वगैरे घेऊन जाते शेतामध्ये, तरी मला बाहेर जायचा जायच्या वेळेस वगैरे तो मला धमकी देतात, कसं शेत घेते ते बघते म्हणते. माझ्या भावाची डेथ झालेली आहे, आई बाबांकडे, त्याच्यामुळे मला जबाबदारी मलाच पार पाडावी लागते. त्या दिवशीची कंडिशन अशी होती की कोणीही पाहू शकत नव्हतं माझं, पूर्ण रक्ताने ब्लडने भरलेली होती. सगळेजण त्या बाया येत होत्या माझ्यावर, तर दुसरे येऊन मला मदत पण नव्हती करू शकत. त्या बाया एकदम काही करू शकत करणार होते आणि ते दुसऱ्यांना पण फसवायच्या याच्यामध्ये होते. तर मी एकटीनेच एवढे त्यांचा सामना केला आणि पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट केला एकशे बारावर. नंतर त्यांनी पंधरा मिनिटानंतर गाडी आली मला बघायसाठी तिथे.
बरं, हा रवी ससनकर आहे, हा तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, तर बीजेपीशी काही जुळलेला आहे का, म्हणजे काय नेमकं?
हां, तो त्याचं बी जे पी, मी आता अमरावतीला राहते मॅडम, त्याचं काय आहे ते मला काही माहिती नाही, पण तो घेऊन जातात चार पाच जण चार पाच जण असे जाऊन.
अच्छा,
माझी शीट पण त्यांनी थांबवून ठेवली मोसमीची.
मग आई बाबा तिथेच राहतात का?
हां, तर मला तिथे नेहमी जावं लागते, हे दोघं जण तिथे असतात सर.
तो मला धमकी देतात, मारा मारून टाकते तुला, असं करते तसं करते. शेतात त्यांच्या घरचे सगळे बाया वगैरे धाडून देतात माझ्यावर.
मग त्याचं म्हणणं काय आहे? का शेत पाहिजे त्याला ते तीन एकर का विकत घेणार आहे तो का त्याचं काय?
त्याचं शेत ऑलरेडी काढलेलं आहे, सव्वा दोन पावणे दोन एकर शेत आहे, माझं तीन एकर आहे. त्याची खरेदी पण चुकीची आहे, एकशे सव्वीसची खरेदी आणि एकशे एकवीसचा सातबारा हे दाखवून नाही राहिलं. माझं सगळं क्लिअर आहे डॉक्युमेंट्स, त्याचं सगळं चुकीचं असून सुद्धा तो माझ्यावर दबाव आणून माझं शेत हडपण्याच्या याच्यामध्ये आहे.